कुठल्याही आजारापासून सावध राहण्यासाठी किंवा आजाराशी लढण्यासाठी आपल्याला विशिष्ट आजारावरील लस फायदेशीर असते. 16 मार्च हा राष्ट्रीय लसीकरण दिवस म्हणून साजरा केला जातो. या अनुषंगाने पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय लसीकरण दिवस साजरा करण्यात आला. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी लसीकरणाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी व त्याचे महत्त्व पटवून देण्यासाठी तसंच कोणकोणत्या आजारांवर लसीकरण गरजेचं आहे याबाबतची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य नरहरी पाटील यांचा दैनिक वृत्तपत्रामध्ये लसीकरण या विषयावर आलेला लेख देखील वाचून दाखवण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन स्नेहल कुंजीर हिने केले. यावेळी प्राध्यापक अफरोज मुलाणी, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका स्नेहल म्हांगोरे, प्राध्यापिका यशस्वी मुळे, तर शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, गणेश साखरे, चेतना कदम, अतुल घोडके, रोहिणी शिंदे व आदी मान्यवर उपस्थित होते.
मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय नरहरी पाटील सर यांचा एक लसीकरणासंबंधितला लेख दैनिक प्रभात या वृत्तपत्रामध्ये प्रकाशित झालेला आहे. तो लेख मी आता वाचून दाखवते. प्राचीन काळात विचार केला तर त्या काळी संपूर्ण जग देवी देवता किंवा तत्सम संसर्गजन्य रोगाने ग्रस्त असल्याचे दिसून येते. भारत आणि इजिप्त सारख्या देशांमध्ये अशा काही आजारांवर लसीकरणासारखी उपचार पद्धती वापरली जात होती असे म्हटले जाते. कांस नावाच्या चीनमधील एका सम्राटाने 16व्या शतकात लसीकरणासारखा एक प्रकार केल्याची नोंद आहे. लेडी मॉन्टेग्यू यांनी खऱ्या अर्थाने देवी या आजारावर प्रथम लसीकरणाचा पहिला ज्ञात प्रयोग तुर्कीमध्ये 1718मध्ये केला आणि त्यानंतर असाच प्रयोग इंग्लंडमध्ये 1721मध्ये केला. या दोन्ही वेळी त्यांनी देवी या रोगाची प्रतिकारक शक्ती त्या व्यक्तीमध्ये निर्माण झाल्याचे आढळते. बेंजामिन जेसले यांनी असाच प्रयोग 1774मध्ये स्वतःच्या मुलावर आणि पत्नीवर केला. त्यांनी त्या व्यक्तीमध्ये देवी या रोगाची प्रतिकारक शक्ती निर्माण झाल्याचे आढळून आले. या पद्धतीमध्ये एका रोग झालेल्या शरीराच्या भागातील द्रव्य दुसऱ्या व्यक्तीच्या त्वचेवर लावले जाई. अशा प्रकारे औषध देण्याच्या पद्धतीने त्यावेळी इनॉक्युलेशन किंवा व्हेरिओला आजारामुळे व्हेरिओलेशन असे संबोधले जाई. 1796मध्ये डॉक्टर एडवर्ड जेन्नर यांनी असाच प्रयोग काही व्यक्तींवर केला. देवी या आजारासारखेच काही आजार गायींनाही होतात. या गायींच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीलाही ते आजार झाल्याने डॉक्टर जेन्नर यांनी त्यांनी पाहिले. त्यानंतर त्या व्यक्तीला देवी आजार होत नाही हे त्यांच्या लक्षात आले. डॉक्टर जेन्नर यांना शरीरात असलेल्या रोगकारक घटकातील साधर्म्य व आजार न होणे याचा संबंध लक्षात आला. डॉक्टर जेन्नर यांनी एका गायीचा आजार झालेल्या रुग्णाला त्या आजार झालेल्या भागात द्रव्य देऊन ते दुसऱ्या व्यक्तीच्या शरीरात टोचले. या दुसऱ्या व्यक्तीला देवी आजाराचा संसर्ग झाला नाही. असाच प्रयोग त्यांनी एका व अनेक लोकांवर केला. त्यानंतर त्यांनी एकदा साम्य असणारा रोगकारक घटक रुग्णास दिल्यास त्या रुग्णामध्ये त्या आजाराचा प्रादुर्भाव होत नाही. त्यामुळे असे घटक मिळवण्यास आणि ते इतरांना देऊन त्यांची रोग प्रतिकारक क्षमता वाढवण्याचा प्रयत्न केला. 1803मध्ये डॉक्टर जेन्नर यांनी या जैविक घटकास वॅक्सिन असे नाव दिले. हे नाव लॅटिन भाषेतील वेका या शब्दावरून आले असून वेका याचा अर्थ लॅटिन भाषेत गाय असा होतो, कारण हा जैविक घटक जेन्नर यांनी गायीपासून मिळवला होता. डॉक्टर जीन केरो यांनी प्रथमच भारतात लसीकरण आणले. त्यामध्ये लसीकरणासोबतच इनॉक्युलेशन किंवा इतरही प्रकारे औषध देण्याची पद्धत उपयोगात होती. त्यावर लसीकरण आल्यानंतर बंदी घालण्यात आली. भारतात मुंबई येथे 14 जून 1802मध्ये अन्ना दुर्धस्थल या बालकास लसीचा पहिला डोस देण्यात आला. 1817मध्ये जग कॉलराच्या साथीने ग्रासले. त्याचबरोबर जगात फ्रान्ससह अनेक ठिकाणी टायफॉइडची साथ सुरू झाली. लुई पाश्चर या फ्रेंच शास्त्रज्ञाने यावर लस शोधली. 1819मध्ये भारतात इंग्रज सरकारने लसीकरणाचा कायदा केला. आजच्या कोविड काळात आपत्ती व्यवस्थापन कायद्याची बीजे कायद्याचे सांगितले आहे. याच काळात मद्रास येथे लसीच्या संशोधनास सुरुवात झाली. येथे प्राण्यांवर प्रयोग सुरू करण्यात आले. 1893 हे साल भारतीय लस निर्मितीमध्ये महत्त्वपूर्ण आहे. डॉक्टर वॉल्डरमान हाफकिन यांनी भारतात कॉलरा लसीकरणाच्या चाचण्या आग्रा येथे सुरू केल्या. 1895मध्ये प्रथमच घोड्यांचा वापर करून लस निर्मिती करण्यात आली. 1896मध्ये भारतात प्लेगची साथ सुरू झाली. डॉक्टर हाफकिन यांनी 1897मध्ये प्लेगची लस शोधून काढली. डॉक्टर हाफकिन यांनी कॉलरा साथ लसीसंदर्भात संशोधन करून अजून परिणामकारक लस निर्माण केली.